आणि आता पाहूया झी चोवीस तासचा बोल बिनधास्त बोल सेगमेंट. यामध्ये आम्ही महाराष्ट्रातल्या मतदारसंघातल्या नागरिकांच्या काही निवडक प्रतिक्रिया दाखवणार आहोत.
एक नकली shivsena, एक नकली राष्ट्रवादी और एक आधी बची हुई काँग्रेस पार्टी.
जी shivsena shivsena प्रमुखांनी भूमिपुत्रांच्या न्याय हक्कासाठी साठी स्थापन केली, तिला जन्म दिला, त्या शिवसेनेला तुम्ही नकली म्हणता?
सामान्य लोकांना नेमकं काय वाटतं, shivsena नेमकी कुणाची आहे, याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत बिंदास्त बोलमध्ये. आणि त्यामुळे सामान्य लोक याविषयी, या प्रश्नावर, या मुद्द्यावर नेमकं काय बोलतात ते आता पाहूया.
जय महाराष्ट्र.
shivsena ही असली आहे, ही नकली आहे, तुम्हाला काय वाटतं कुणाची shivsena असली आणि कुणाची नकली?
हे जनतेसमोर येणार, कोणाची shivsena असली, कोणाची नकली आहे.
तुम्हाला काय वाटतं कुणाची shivsena असली आहे, कुणाची नकली आहे?
ते आता पब्लिक ठरवेल.
जनता तर निवडणुकीत दाखवेलच, पण ठाकरेंचीच shivsena ही प्रत्येक लहान बाळापासून वयस्कर शंभर वर्षावरती पोहोचलेल्या म्हाताऱ्या व्यक्तीपर्यंत माहिती आहे.
बरोबर की नाही मला माहिती नाही. आहे का रे बरोबर? आहे का रे बरोबर? आहे का रे बरोबर?
ठाकरेंशिवाय shivsena हे नाव अपुरं आहे.
कोणावर टीका करताय? कोणावर टीका करताय?
खरी shivsena शिंदे साहेबांचीच आहे. खरी shivsena शिंदे साहेबांचीच आहे.
तुम्हाला काय वाटतं shivsena असली कुणाची आहे आणि नकली कुणाची आहे?
shivsena असली ही बाळासाहेबांचीच आहे, बाळासाहेब ठाकरेंचीच आहे.
खरी shivsena एकनाथ शिंदेची. एक शेतकऱ्याचा मुलगा अजून पोहोच शिवसेनेत जे त्यानं मेहनत केली त्याचं त्याला फळ मिळालेलं आहे. जावली तालुक्यात मुख्यमंत्री झालाय, आम्हाला मोठा अभिमान आहे.
भाई इन लोग का राजनीति है, कुछ बोल नहीं सकते किसका क्या सीन होने वाला है, किसका क्या सीन होने वाला है.
shivsena असली एक यांची अपने कायदे अपने कायदे अपने कायदे बाळासाहेब ठाकरेंची.
सध्या shivsena असली नकली अशा प्रकारचा वाद सुरू आहे, आरोप प्रत्यारोप होत आहे. तुम्हाला काय वाटतं shivsena नेमकी कुणाची असली कुणाची आहे, नकली कुणाची? एक मिनिट, एक मिनिट बंद कर, मी सांगतो.
No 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 no.
खरी shivsena ही शिंदे साहेबांचीच आहे. काय महिलांसाठी खूप अ, त्यांनी हे केलेलं आहे, आरक्षण दिलेलं आहे महिलांसाठी खूप. बसेस, एस टी मध्ये पण पन्नास टक्के सूट दिलेली आहे.
तुम्हाला काय वाटतं, shivsena नेमकी कुणाची आहे?
eknath shinde.
Shivsena नेमकी कुणाची, eknath shinde यांची की उद्धव ठाकरे?
उद्धव ठाकरे साहेबांचीच.
आता बाळासाहेब ठाकरे नंतर सध्या shivsena कोणाची?
सध्या shivsena असेल तर एकनाथ शिंदेची, कारण की त्यांनी कोर्टातून आदेश आलेला आहे. आदेशाचं का- पालन केलं पाहिजे. कोर्टापुढं कोणी नाही, न्यायदेवतेच्या पुढे कोणी नाही.
ते अल्टिमेटली ज्यांची होती त्यांचीच राहणार ती. मला काय त्यांची बाजू नाही घ्यायची.